नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थंबनेलमध्ये एक विषय दिलेला आहे, हक्क सोड पत्र नोंदविल्यानंतर हिस्सा मागता येईल का? खरं तर या विषयावर मी एक काउन्सिलिंगही केलेलं आहे आणि आपला जो यापूर्वीचा व्हिडिओ आहे त्यामध्ये एक कमेंटही आलेला होता. बऱ्याचदा असं होतं की बहीण भावाच्या नात्यामध्ये बहीण हक्क सोड पत्र करून देते आणि हक्क सोड पत्र करून दिल्यानंतर त्यावेळेस काहीतरी दोघांमध्ये ठरलेलं असतं, परंतु जे काही ठरलेलं असतं ते त्या हक्क सोड पत्रामध्ये लिहिलेलं नसतं. जी काउन्सिलिंगला केस आलेली आहे त्याच्यामध्ये 2 बहिणी आणि 3 भाऊ. बहिणींनी भावांच्या लाभात हक्क सोड पत्र करून देण्याचं ठरलं. 3 नंबरचा जो भाऊ आहे त्याची मुलगी 2 नंबरच्या बहिणीच्या मुलाला देण्याचं ठरलं होतं. 3 बहिणी आणि 2 भावांनी बैठक घेतली. अगदी बैठकीत असंच ठरलं की 3 नंबरच्या भावाची जी मुलगी आहे ती 2 नंबरच्या बहिणीच्या मुलाला द्यायची आणि लग्न लावून द्यायचं, हक्क सोड पत्र करायचं. 1 नंबरच्या बहिणीचं वय जवळजवळ 90च्या आसपास होतं. सर्वांच्या मते हे हक्क सोड पत्र झालं, परंतु मित्रांनो हक्क सोड पत्र नोंदवलं आणि हक्क सोड पत्र नोंदवल्यानंतर लग्नाच्या दरम्यान ती बहीण वारली. नीट लक्षात घ्या. आता इथे ही जी शर्त किंवा ही जी अट ठरलेली होती ती काही हक्क सोड पत्रामध्ये लिहिलेली नव्हती. आता इथे काय झालं, नंतर हक्क सोड पत्रावरून या बहिणींची नावे कमी झाली. आता ज्या बहिणीला मुलगी देण्याचं कबूल केलं होतं त्या भावाने नंतर सांगितलं की मुलगी नाही म्हणते. नीट लक्षात घ्या, मुलगी नाही म्हणते या कारणाखाली तो विवाह एका अर्थानं हक्क सोड पत्र नोंदवलेलं होतं, त्यांची नावं कमी झालेली होती, परंतु हक्क सोड पत्र हे खोटं बोलून लिहून आणि नोंदवून घेतलेलं होतं. मग अशा वेळेस त्या बहिणीला काही मार्ग उपलब्ध असतो का, किंवा ती बहीण काय करू शकते, यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ आहे. जर बहिणींनी भावांच्या लाभामध्ये हक्क सोड पत्र लिहून नोंदवून दिलेलं असेल आणि लिहून नोंदवून दिल्यानंतर त्यांचं नाव कमी झालेलं असतं, मित्रांनो इथे बहिणीला अनेकदा पश्चातापाची वेळ आलेली आहे. कायद्यामध्ये जी दुरुस्ती झालेली आहे तिच्यामध्ये समाजाचे परिणाम घडत असतात, चांगले वाईट परिणाम घडत असतात. पण लक्षात ठेवा, कायदा बनवण्याची किंवा कायदा तयार करण्याची वेळ तेव्हाच येते जेव्हा समाजामध्ये एका घटकावर अन्याय झालेला असतो आणि अन्याय जर दूर करायचा असेल तर त्याच्यासाठी कायदा हाच एक मार्ग उपलब्ध असल्यामुळे कायदेमंडळाला कायदा बनवावा लागतो, नाहीतर असलेल्या कायद्यामध्ये दुरुस्ती करावी लागते.
जर एखाद्या बहिणीकडून तुम्ही फसवून, असं खोटं बोलून किंवा आमिष दाखवून जर हक्क सोड पत्र करून दिलेलं असेल तर लक्षात ठेवा, त्या बहिणीला ते हक्क सोड पत्र रद्द करण्याचा अधिकार आहे. परंतु त्यासाठी काही कायद्याने मर्यादा घालून दिलेल्या आहे. ते म्हणजे जर ते हक्क सोडपत्र नोंदविलेलं असेल, नोंदणीकृत हक्क सोडपत्र असेल तर ते नोंदविल्यापासून 3 वर्षाच्या आत सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये तुम्ही दावा दाखल केला पाहिजे. आणि दावा दाखल केल्यानंतर ते जे हक्क सोडपत्र आहे ते हक्क सोडपत्र मला फसवून, आमिष दाखवून, चुकीची माहिती देऊन, दबावाखाली माझ्याकडून लिहून आणि नोंदवून घेतलेलं आहे, याबाबत तुम्ही दिवाणी दावा दाखल केलेला आहे. आता येथे दस्त नोंदविलेला आहे, परंतु तो दस्त वादातीत आहे. जर मेहरबान दिवाणी न्यायालयापुढे असा पुरावा आला की हा दस्त खोटं बोलून, फसवून, दबाव आणून, आमिष दाखवून, लिहून आणि नोंदवून घेतलेला आहे, तर तो दस्त रद्द होऊ शकतो, रद्द होतो. आता इथे एक मुद्दा उपस्थित होतो की जर आईने हक्क सोडपत्र लिहून दिलेलं आहे आणि ती आई मयत झालेली आहे आणि आता मुलं कमेंटमध्ये विचारतात की आमच्या आईकडून खोटं बोलून मामांनी हक्क सोडपत्राचा दस्त लिहून घेतलेला आहे, तर त्यासाठी एक उत्तर असं आहे की तुमची आई फसवलं गेलं किंवा आईला फसवलं गेलं हे त्या आईनं सांगितलं पाहिजे आणि तो दस्त नोंदविल्यापासून 3 वर्षाच्या आत सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये तो दस्त आव्हानित केला पाहिजे. नंतरच्या पिढीला 3 वर्षानंतर तो दस्त आव्हानित करता येणार नाही. आता इथे सर्वसाधारण असाही प्रश्न निर्माण होईल की जर हक्क सोड पत्रचा दस्त नोंदविला आणि तो नोंदविल्यानंतर जिने हक्क सोड पत्रचा दस्त नोंदविला भावांच्या लाभामध्ये, तर तिला कोर्टामध्ये हिस्सा मागता येईल का? हा आपला आजचा प्रश्न आहे. तर जर ते हक्क सोड पत्र तुमच्याकडून फसवून लिहून आणि नोंदवून घेतलेलं असेल तर तुम्हाला मेहरबान न्यायालयामध्ये ते हक्क सोडपत्र रद्द करून मिळण्यासाठी दावा दाखल करता येतो. किंवा हक्क सोडपत्र लिहून आणि नोंदवून घेताना तुम्हाला चुकीची माहिती दिली असेल, अनेकदा कर्ज काढण्यासाठी संमती द्यावायची, खातेफोड करायची, वाटप करायचंय असं काहीतरी कारण दाखवलं जातं आणि चुकीची माहिती देऊन हक्क सोडपत्राचा दस्त लिहून नोंदवून घेतला जातो. अशा जर तुमच्याकडून चुकीची माहिती देऊन जर दस्त लिहून आणि नोंदवून घेतलेला असेल तर तो दस्त तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये रद्द करण्याचा अधिकार आहे. तिसरा जो मुद्दा आहे, जर तुमच्यावर दबाव आणला असेल, नीट लक्षात घ्या, कधी कधी अशी परिस्थिती येऊन जाते की बहिणीची परिस्थिती अत्यंत हलाखीची होऊन जाते, कुणीतरी दवाखान्यामध्ये ऍडमिट असतं, पैसा दिलेला असतो, काहीतरी तिच्यावर अडचण आलेली असते आणि त्या अडचणीचा फायदा घेऊन जर तुम्ही तुमचा एन्ड्यू इन्फ्लुअन्स, अवाजवी प्रभाव वापरून जर दस्त नोंदवून घेतलेला असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही तिच्या अडचणीचा, तिच्या मजबुरीचा तुम्ही गैरफायदा घेतलेला आहे, ती अवाजवी प्रभाव वापरून दस्त नोंदवून घेतलेला आहे. असा दस्तही मेहरबान न्यायालयामध्ये रद्द होऊ शकतो. आणि धाक दाखवून जर केलेला असेल, कोर्शन म्हणतो आपण, जर एखादा दस्त, हक्क सोडपत्राचा दस्त तुम्ही धाक दाखवून लिहून आणि नोंदवून घेतलेला असेल तर तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये रद्द करून मागता येतो. अनेकदा समाजामध्ये असेही उदाहरण दिसून आलेले की हक्क सोड करेपर्यंत बहीण भावाचे संबंध अतिशय चांगले असतात, प्रेमाचे असतात, येणं जाणं असतं. पण एकदा का हक्क सोडपत्र नोंदवलं की ते भाऊ कधीही त्या बहिणीकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही, तिच्यावर कोणत्याही अडचणीला सुखादुःखामध्ये उभे राहत नाही. अशा वेळी जर तुमच्या भावाने तुम्हाला एखादं आमिष दाखवलेलं असेल किंवा एखादी शब्द दिलेला असेल, शर्त ठरलेली असेल, तो शब्द जर तो पाळत नसेल, जर ती शर्त भंग करत असेल किंवा तुम्हाला जे आमिष दाखवून जर एखादा हक्क सोडपत्राचा दस्त लिहून घेतलेला असेल तर तुम्हाला तो दिवाणी न्यायालयामध्ये रद्द करता येतो. एक लक्षात ठेवा, कायदा तुम्हाला स्वातंत्र्य बहाल करतो, स्वैराचार नाही. जर तुम्ही कायद्याच्या पळवाटेचा किंवा कायद्याचा गैरफायदा घेऊन जर एखादा दस्त बनवलेला असेल किंवा फसविण्याच्या हेतूने जर तुम्ही एखादा दस्त लिहून आणि नोंदवून घेतलेला असेल तर कराराच्या कायद्याप्रमाणे नोंदणीकृत करार आहे, तो नोंदणीकृत करार रद्द करण्याचा अधिकार दिवाणी न्यायालयाला आहे. आणि दिवाणी न्यायालयाने कोणत्या कारणासाठी तो दस्त रद्द करावा यासाठी ते कारण ठरलेले आहे. त्यातले हक्कसोड पत्राच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने चार कारण आहेत. एक, जर तुमची फसवणूक करून दस्त लिहून घेतलेला असेल तर, जर तुम्हाला चुकीची माहिती दिली असेल तर, तुमच्यावर दबाव आणून किंवा अवाजवी प्रभाव वापरून जर दस्त लिहून आणि नोंदवून घेतलेला असेल तर, किंवा तुम्हाला धाक दपटशा दाखवून जर दस्त लिहून आणि नोंदवून घेतला असेल तर निश्चितच असा दस्त दिवाणी न्यायालयामध्ये रद्द करता येतो. असो, आपल्या कमेंटचं जे उत्तर होतं ते उत्तर असं आहे की जर हक्क सोड पत्र नोंदविल्यानंतर हिस्सा मागता येईल का, तर त्या प्रश्नाचं उत्तर हो आहे. परंतु ते हो उत्तर देण्यापूर्वी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि केव्हा आणि कोणत्या परिस्थितीमध्ये हक्क सोड पत्राचा दस्त रद्द करता येतो याचं संपूर्ण विवेचन आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असो, माझ्या बुद्धीप्रमाणे मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.